सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सावरगावमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहाची सुरुवात महारुद्र अभिषेक तंटामुक्ती अध्यक्ष महादेव बाळसराफ यांच्या शुभहस्ते संपन्न झाली. नंतर वीणापूजन करून सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या उपस्थितीत दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत हरिकीर्तन संपन्न होणार आहे. नंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सावरगाव आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा. यावर्षी महाराष्ट्रातील नामवंत महिला कीर्तनकारांच्या उपस्थितीमध्ये हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. या प्रसंगी संत सावतामाळी भजन मंडळाचे सर्व वारकरी आणि समस्त ग्रामस्थ, त्याचबरोबर सावरगावमधील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोकुळाष्टमीच्या निमित्तानं सप्ताहाला खऱ्या अर्थाने आज सुरुवात होत आहे आणि सुरुवात होत असताना आज सकाळी जो अभिषेकाचा कार्यक्रम आहे, मी चाळीस वर्ष आज श्रीकृष्ण महाराजांची सेवा करत आलेलो आहे, परंतु आतापर्यंत अभिषेक आपण जे खरे भक्तजन आहेत, जे खरे सेवा करतात यांना मी मान देत होतो, परंतु यावेळेस सर्वांनी ठरवलं की चेअरमनला मान द्यायचा, म्हणून मी या ठिकाणी आज सकाळी सहपत्नी उपस्थित राहिलो आणि अभिषेक केला. आपण मंडळाने जो मला अभिषेक करायची जी संधी दिली, मी मंडळाच्या या बाबतीत ऋणी आहे. आपण जो आठ सात दिवस जो सप्ताह सुरू केलेला आहे तो आज जो दिवस आहे, आजपर्यंत आपण जो सप्ताह करत होतो तो रक्षाबंधनच्या दिवशी सुरुवात व्हायची, परंतु ज्यावेळी मूर्ती प्रतिष्ठा आपण आज आजच्या दिवशी केलेली आहे त्यावेळी असं ठरलं की दरवेळेस मध्ये दोन कार्यक्रम करण्यापेक्षा आपण मुहूर्त पाहिला आणि मुहूर्त पाहून आजच्या दिवशी मूर्ती प्राण प्रतिष्ठा केली. म्हणजे आज अभिषेक पण होतो, अभिषेक झाल्यानंतर देवाला नैवेद्य प्रसाद दिला जातो. आपण हे दोन्ही कार्यक्रम एकाच टायमाला केलेले आहेत. आपण सर्वांनी आतापर्यंत साथ दिली, इथून पुढे आपण सर्वांनी एकमेकांना साथ द्यावी अशी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
आठ दिवस पर्वणी असणार आहे, तरी सर्व भाविक भक्तांना विनंती की आपण आपला प्रापंचिक वेळ काढून या ठिकाणी सकाळ संध्याकाळ त्याचप्रमाणे दिवसभर या ठिकाणी आपल्या या सप्ताहामध्ये सहभागी होऊन कृष्ण भगवानाची या ठिकाणी मनोभावे सेवा करायची. नक्कीच आपल्या पारमार्थिक त्याचप्रमाणे प्रापंचिक जीवनामध्ये सुख समाधान लाभल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावातील त्याचप्रमाणे आपल्या सर्व पंचक्रोशीतील हरिभक्त परायण महाराज मंडळी.
या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यांचंही या ठिकाणी सावता महाराज माळी मंडळ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या त्याचप्रमाणे सात दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी सकाळी गाथा भजनाने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. नऊ ते दहा गाथा भजन, त्यानंतर या ठिकाणी स-, संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ होईल, माऊलींचा हरिपाठ होईल. त्यानंतर सात ते नऊ या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होत असताना महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यावर्षी आपणा सप्ताहासाठी लाभलेले आहे. तरी सर्व भक्तांना विनंती, आपण या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर नऊ ते आपल्या आगमनापर्यंत या ठिकाणी महाप्रसादाचा
पूजन करून आपल्या या नाम सप्ताह सोहळ्याची आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज प्रथम दिवस आणि प्रथम दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण रामदास महाराज मैत्री शिंगवे पारगाव यांच्या माध्यमातून या ठिकाणी इथं संपन्न झालेली आहे. महाराजांनी आपल्या संपूर्ण कीर्तनामध्ये संत हे परोपकाराकरिता, जगाच्या कल्याणाकरिता या भूमीवरती अवतरत असतात आणि जगाचं कल्याण जर करायचं असेल तर सर्वात साप सोपं आणि साधं साधन म्हणजे त्या भगवंताचं नामजप करणं. याबद्दलची विस्तृत अशी माहिती महाराजांनी आपल्या या अभंगाच्या माध्यमातून आपल्या समोर सुंदर असं विवेचन केलेलं आहे. मी श्री संत सावता महाराज माळी मंडळ सावरगाव तथा पंचक्रोशी यांच्या वतीने महाराजांना लाख लाख धन्यवाद देतो आणि महाराजांचा सत्कार करण्यासाठी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.